केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आदिवासी आश्रमशाळेचं घवघवीत यश. एकात्मिक आदिवासी विकास विभाग अकोला अंतर्गत दिनांक एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत घेण्यात आलेल्या केंद्रीय क्रीडा स्पर्धा तरोडा, जिल्हा बुलढाणा येथे पार पडल्या. सदर स्पर्धेत आदिवासी आश्रमशाळा जळगाव जामोद यांनी घवघवीत यश संपादन केलं, तसेच केंद्रस्तरीय चॅम्पियनशिप मिळवली. सांघिक खेळामध्ये खो खो मुले मुली यांनी प्रथम क्रमांक मिळवला. तसेच वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये शंभर मीटर धावणं, दोनशे मीटर धावणे, चारशे मीटर, आठशे मीटर धावणे आणि पंधराशे मीटर धावणे यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या व्यतिरिक्त चार शंभर, चार शंभर रिले या मुला मुलींच्या खेळ प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. तसेच संपूर्ण खेळाडूंची पुढे होणाऱ्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये निवड करण्यात आली. खेळाडूंचे मुख्याध्यापकांनी अभिनंदन केलं, तर क्रीडा शिक्षक म्हणून देशमुख, व्यवस्थापक म्हणून तडवी, भुंबरे मॅडम, हावरे यांनी मार्गदर्शन केलं. तसेच संस्थेच्या अध्यक्षा अंजली टापरी तर सचिव श्रीमती स्नेहाताई यांनी मुलांचं स्वागत करून पुढे होणाऱ्या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या.